शुक्रतारा मंद वारा, चांदणे पाण्यातुनी चंद्र आहे स्वप्न वाहे धुंद या गाण्यातुनी. आज तू डोळ्यात माझ्या मिसळुनी डोळे पहा, तू अशी जवळी रहा. मी कशी शब्दात सांगू भावना माझ्या तुला, तू तुझ्या समजून घे रे लाजणाऱ्या या फुला. अंतरीचा गंध माझ्या आज तू पवना वहा, तू असा जवळी रहा. लाजणाऱ्या माझ्या फुला रे. गंध हा बिलगे जीवा, अंतरीच्या स्पंदनाने अंथरारे ही हवा. भरलेल्या या स्वरांनी भरलेला जन्म हा, तू अशी जवळी रहा. शोधिले स्वप्नात मी, शोधिले स्वप्नात मी ते ये करी जागेपणी, दाटूनी आलास तू रे आज माझ्या लोचनी. वाकला.